नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप संघटन बळकट करण्यासाठी जनसंपर्क कार्यालय ठरणार उपयुक्त. जनतेच्या सेवेसाठी नवे व्यासपीठ. माननीय श्री बाबासाहेब सानप. भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता अहिल्यानगर येथील कोठला स्टँडवरील राज चेंबर्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमास माजी खासदार श्री सुजय दादा विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप, जिल्हाध्यक्ष श्री अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष श्री दिलीप भालसिंग व उत्तर जिल्हाध्यक्ष श्री नितीन दिनकर, श्री विनायक देशमुख या सर्व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उद्घाटन सोहळ्याचे निमंत्रक भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहराचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब सानप होते. श्री बाबासाहेब सानप म्हणाले की, अहिल्यानगर शहरात पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी व पक्षाच्या विचारधारेचा प्रसार करण्यासाठी नवे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. कार्यकर्त्यांना एकत्र येऊन संघटन अधिक मजबूत करण्यास या कार्यालयाचा उपयोग होणार आहे. भाजपा ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकासासाठी कटिबद्ध असून प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल. उद्घाटन प्रसंगी जिल्हा व तालुक्यातील सर्वच भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी अशोक गायकवाड, महेश नामदे, गीताताई, प्रियाताई जानवे, फिरोज शफी खान, पैलवान दिलावर पठाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या संपर्क कार्यालयाचं आज रोजी नगर जिल्ह्याचे भाग्यविधाते जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या हस्ते या कार्यालयाचं लोकार्पण झालेलं आहे. या भागामध्ये व्यापारी, कामगार, वाहतूकदार आणि आजूबाजूचे शेतकरी यांचा सातत्याने संपर्क असतो. येथे भरणारा आठवडे बाजार हा गेल्या 100 वर्षाची त्याला परंपरा आहे. येथे अनेक गोरगरीब लोक पोट भरण्यासाठी येतात. या भागामध्ये अनेक समस्या आहेत. त्या समस्यांचं निवारण या कार्यालयामार्फत करण्याचे मानस आमचे असून आमचे शहराचे जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते व शहरातील इतर पदाधिकारी, महिला कार्यकर्ते, अनुसूचित जाती जमाती मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, व्यापारी आघाडी या सर्वांसाठी हे कार्यालय आजपासून वापरण्यास आणि त्याचा सदुपयोग करण्यास लोकार्पण झालेले आहे. नागरिकांनी शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांच्या लाभासाठी व त्या योजना आपल्या पदरी पाडण्यासाठी या कार्यालयामध्ये एक विशिष्ट असे संगणीकृत व प्रशिक्षित असा वर्ग असेल की जे नागरिकांना शिधापत्रिकेपासून ते आधार कार्डपर्यंत आणि आधार कार्डपासून ते शासनाच्या विविध योजना, जातीचे दाखले तसेच उत्पन्नाचे दाखले याकरिता सेतू केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून एक वेगळं मंत्रालय तयार झालेलं आहे, मनुष्यबळ विकास मंत्रालय. त्याचे मंत्री आहेत मंगलप्रसाद लोढा. त्या माध्यमातून सुद्धा आम्ही येथील रोजगार निर्मितीसाठी व समाजातील विविध घटकांसाठी इथं प्रशिक्षण केंद्र व त्यांच्या सोयीसुविधांसाठी आवश्यक ते कागदपत्रांची तजवीज व शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना तळागाळांपर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यालयामार्फत करणार आहोत. या कार्यालयामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध विचारांचे लोक ज्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही कसोशीने करून देऊ आणि पंडित दीनदयाळ तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे स्वप्न आहे अंत्योदयाचे, त्या अंत्योदयाचे स्वप्न आम्ही कार्यकर्ता म्हणून या कार्यालयामार्फत नक्कीच जनतेच्या विश्वासात पात्र ठरण्यासाठी आणि नामदार राधाकृष्ण विखे, लाडके खासदार सुजयदादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यालय जनतेच्या सेवेसाठी 24/7 असेल असे मी आज याद्वारे ग्वाही देतो व जनतेला आवाहन करतो की या परिसरातीलच नव्हे, जिल्ह्यातील, शहरातील कोणत्याही कोपऱ्यातील नागरिकांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपल्या अडचणी मांडाव्यात. त्या आम्ही शासनाच्या दरबारी नक्की मांडूत आणि नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
निश्चितच एक चांगलं काम करण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे देशामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये सन्माननीय आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत.